आजच्या व्हिडिओत कपालभाती प्राणायाम नेमका कसा करावा, त्याचे फायदे काय, कुणी करू नये अशी सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swanandam_Marathi या आपल्या youtube चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. दूषित हवा, पाणी, अन्न यामुळे बऱ्याचदा कळत नकळत आपल्या शरीरात विषारी घटक साचून राहतात आणि हेच विषारी घटक दूर करण्यासाठी योगात षटकर्म दिली आहेत. त्यातीलच एक षटकर्म म्हणजे कपालभाती. कपालभाती हे एक षटकर्म शरीर शुद्धी क्रिया त्याचसोबत प्राणायाम म्हणून देखील परिचित आहे. कपालभातीचा शब्दशः अर्थ म्हणजे कपाल म्हणजे कपाळ व भाती म्हणजे आभा, प्रकाश. जर कपालभातीचा रोज सराव केला तर चेहऱ्यावर एक तेज येते. जर विद्यार्थ्यांनी कपालभाती केला तर त्यांची बुद्धी तल्लख होते, फुफ्फुसांची क्षमता वाढते, शरीरात रक्त संचार सुधारतो. त्याचप्रमाणे मधुमेह, अपचन यासंबंधी समस्या असतील तर त्यावरही अतिशय उपयोगी आहे. शरीरातील घाण बाहेर काढतं, शरीराला आतून शुद्ध करतं, त्यामुळे शरीरात एक नवीन ऊर्जा संचारते. तसेच हिवाळ्यात जर कपालभातीचा नियमित सराव केला तर आतूनच ऊर्जा तयार होते आणि सर्दी, खोकला, कफ यापासून आपण दूर राहतो. तर कपालभाती प्राणायाम करण्याआधी आपल्याला हे समजून घेतले पाहिजे की कपालभाती नेमका कोणी करू नये. तर हर्निया, उच्च रक्तदाब, हृदयविकार, पोटाची नुकतीच सर्जरी झाली असेल, मासिक पाळी दरम्यान किंवा गर्भवती महिला असतील तर त्यांनी कपालभातीचा सराव करू नये. तर कपालभाती नेमका कसा करावा हे आपण पाहूयात. यासाठी आपल्याला सुखासनात किंवा आपल्याला कम्फर्टेबल असेल, आपल्याला आरामदायक असेल अशा आसनात बसावे. पाठीचा कणा ताट असेल, दोन्ही खांद्यांना मागे घ्या आणि दोन्ही हातांची चीन मुद्रा करून आपल्या गुडघ्यांवर ठेवायची आहे. एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा आहे आणि त्याच वेळी पोटाला आत घ्यायचे आहे. तर पाहूयात कसा करावा. जर बिगिनर असाल तर त्यासाठी नेमका कसा करावा हे पहिल्यांदा पाहूयात. पाठीचा कणा सरळ, श्वास सोडायचा आणि त्याच वेळेस पोटाला आत घ्यायचे.
या पद्धतीने हळूहळू श्वास सोडायचा, त्याच वेळेस पोटाला आत घ्यायचं. पूर्ण लक्ष आपले श्वास सोडण्यावर असायला हवे आणि शक्य होईल तितकं पोटाला आत घ्यायचं आहे. आपली जी काही हालचाल असेल ती पोटाचीच झाली पाहिजे, हा प्रयत्न आपला असला पाहिजे. जर बिगिनर असाल तर सुरुवातीला 20 स्ट्रोक पासून सुरुवात करा आणि हळूहळू 5 ते 10 मिनिटापर्यंत वाढवत न्यायचं आहे. तर थोडी प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण कशा पद्धतीने कपालभातीचा स्पीड वाढवू शकतो हेही एकदा पाहून घेऊयात. रिलॅक्स. या पद्धतीने जर तुम्हाला सराव झाला तर तुम्ही या पद्धतीने स्पीड वाढवू शकतात, पण सराव झाला असेल त्यानंतरच स्पीड वाढवा, नाहीतर बिगिनर हळूहळू केलं तरीही चालेल. हळू करा किंवा स्पीड वाढवून करा, पण जे मिळणारे फायदे आहेत ते शरीराला सारखेच मिळतात. त्यामुळे आपल्या शरीराला अनुकूल असेल, आपल्याला अनुकूल असेल, कम्फर्टेबल असेल, आरामदायक असेल अशाच पद्धतीने आपल्याला सराव करायचा आहे. तर कमीत कमी रोज 5 ते 10 मिनिटे सकाळी या प्राणायामचा सराव करा. सकाळी जर प्रॅक्टिस केली, सराव केला तर अधिक फायदा होतो. आणि जर समजा सकाळी शक्य नसेल तर आपण याचा सराव संध्याकाळी किंवा जेवणानंतर 4 तासांनी केला तरीही चालेल. तर खूप उत्तम असा प्राणायाम आहे. शरीराला आतून शुद्ध करते, आपल्या नाड्यांना शुद्ध करते, एक नवीन ऊर्जा आपल्या आत संचारते. तर सर्वांनी रोज करावा असाच हा प्राणायाम आहे. तर शरीराच्या 99% रोगांवर हा प्राणायाम फायदेशीर आहे, खूप याचे फायदे आहेत. तर सर्वांनी रोज करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरि ओम.